चॅनलवरती सांगितलेलं की ती दादा मिसिंग झालेले आहेत. आज चौथा दिवस आहे ते आले.
मम्मी.
आपली मूर्तीचा फेटाच नाही बसवला. तर नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी. आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सगळ्यात पहिलं सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चला तर मी आता छोटंसं आमचं छोटंसं गरीबाचं गणपतीचं घरटं दाखवते. गरीबाचं घरटं हे बघा आमचं. हे अशा पद्धतीचं पूर्ण डेकोरेशन झालेलं आहे आणि आता आम्हाला गणेश मूर्तीची स्थापना करायची आहे. आणि इकडे बघू शकता थोडंसं झापूक झुपूक, थोडंसं आमचं थोडं झापूक झुपूक झालेलं आहे. थोडंसं डेकोरेशन बाकी आहे. बाय बंद चालू कर. थोडंसं डेकोरेशन बाकी आहे. आणि आमचे हे हे चिराक्ष, जसं की मी तुम्हाला रात्रीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, मदत करायसाठी आलते. हे खूप मेहनत केली मला त्यांनी आणि धन्यवाद, thank you Chirag. आणि हे तर काय आलेच नव्हते, हे माझे बहिणीचे सुपुत्र आहेत. आणि माझे मिस्टर नटून थटून बसले कुर्ता बिर्ता घालून आणि मी साडी वगैरे घातली मस्तपैकी. आता आम्ही गणेश मूर्ती आणायला जाणार आहे. तुम्ही असंच कंटिन्यू करा, कुठेही जाऊ नका. भेटूया थोड्या वेळाने.
हा.
आलेला आता गणपती आगमनासाठी, गणपती आमची गणेशजी घ्यायला आलेलो आहे आम्ही. आणि तुम्ही असंच continue त्याला किती लाज वाटते. त्याला इतकी लाज वाटते. हसू नको रे तू. तू व्हिडिओ काढ. आणि ते बघा सगळे आमची माणसं आलेले.
मम्मी.
आपली मूर्तीचा फेटाच नाही बसवला.
बॅड लक, जाऊन दे.
गणपती बाप्पा
मोरया. मोरया. मोरया.
श्री स्वामी समर्थ महाराज की
जय.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय. हे बघू शकता, तिथं आता रिक्षा गेलेली आहे आणि आता इथं आम्ही चाललोय मागून. नारुटो फॅन आहे, थोडी वन पीस फॅन आहे कोणतरी इथं, जो पण असं घरी निघलेलो आहे. आमचा चिराग भाऊ खूप मदत केली आहे पान का.
मंगल मूर्ती.
श्री स्वामी समर्थ महाराज की गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री स्वामी समर्थ महाराज की गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री स्वामी समर्थ महाराज की
जय. मोरया. मोरया. जय. मोरया. मोरया. जय.
ए, चिराग, जोरात नारळ फोड.
मी फोडतो.
गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. श्री स्वामी समर्थ महाराज की गणपती बाप्पा.
जय. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री स्वामी समर्थ महाराज की
मोरया. जय.
ववाळा का त्याच्यावर?
हा हा.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री स्वामी समर्थ महाराज की गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री स्वामी समर्थ महाराज की
मोरया. जय.
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री स्वामी समर्थ महाराज की गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री स्वामी समर्थ महाराज की गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री स्वामी समर्थ महाराज की गणपती बाप्पा मंगलमूर्ती
जय. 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 मोरया.
श्री स्वामी समर्थ महाराज की गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री स्वामी समर्थ महाराज की गणपती बाप्पा
जय. मोरया. मोरया. जय.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया म्हणा. मोरया.
स्वामी समर्थ महाराज की गणपती बाप्पा मंगलमूर्ती स्वामी समर्थ महाराज की
जय. मोरया. जय.
त्याच्यावरच म्हणणार आले तुम्ही.
तांदूळ तिथे हे करा, स्वस्तिक करा.
मोरया. श्री स्वामी समर्थ महाराज की गणपती बाप्पा
जय. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. श्री स्वामी समर्थ
तर आमचं फायनली गणेश स्थापना झालेली दुपारीच केली गणेश स्थापना. अरे थांब रे 2 मिनिटं, अरे थांब, अरे थांब, अरे थांब, बाय ए पुरी. अगं थांब 2 मिनिट थांब, 2 मिनिट थांब, 2 मिनिट, 2 मिनिटं थांब ना. तर हे बघा, आणि इकडे गणेश स्थापना झालेली आहे आमची. हे बघा टणटण गणेश स्थापना झालेली आहे. आणि नैवेद्य वगैरे दुपारी दाखवू, आरती वगैरे केली, जेवण वगैरे केले आणि वरती गेलेलो. जसं की मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती सांगितलेलं की ती दादा मिसिंग झालेले आहेत, आज चौथा दिवस आहे, ते आलेच नाही आहेत अजून. तर त्यांच्याकडे गेलेलो मी, आम्ही सगळं कामावरून वगैरे. तर 2 ते 2 अडीच 1-1.5 तास तिकडेच बसले. तर आता मी मोदकाची तयारी करते, मोदक बनवायचे. तर संध्याकाळी आरतीला सगळे जमा होते आणि तुम्हाला व्हिडिओ नक्कीच बघायला भेटेल. आणि इकडं हे बघा आमचा फोकस बिकस लावलेला आहे. आणि आमचे बाप्पा बघा, नक्कीच कमेंट करून सांगा आमचा बाप्पांची मूर्ती कोणती आहे, नक्कीच कमेंट करून सांगा. तर माझ्या मैत्रिणीला एक रिक्वेस्ट असेल, कोण नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया थोड्या वेळाने. आमची ही चिराग बघा, हॅलो चिराग, हे कोकणी आहेत, ते आता आज गावाला चाललेले आहेत, कोकणी आहेत कोकणी. चला तर भेटूया थोड्या वेळाने, असंच कंटिन्यू करा. आता मी जेवणाची तयारी करते आणि मोदक बनवायचे तर ते आहो येते ना आमचे, आता मोदक बनवते. आणि ही बघा परी, पप्पा की परी आहे, पप्पा की परी. तर आता आमचे जेवण वगैरे झाले तर आणि मोदक वगैरे बनवले, मोदक वगैरे बनवले, कारण व्हिडिओ चालू करायला लाईटच नव्हती, लाईट गेलेली आमची. सगळे आलेले आरती, आमच्या शेजारच्या गावाला जायचे होते, त्याच्यामुळे त्यांच्यामुळे लवकर आरती केली. आणि आत्ता जेवण वगैरे नैवेद्य वगैरे दाखवलं मी. आणि हे बघा मी असे मोदक बनवलेले, असे गोड गोड मोदक आमच्या बाप्पाला नैवेद्य वगैरे दाखवला. आणि हे आमचे आहो बसले डोकं चोळत, आता झोपायचंय त्यांना. आत्ताच आत्ताच आमचे जेवण वगैरे झाले तर. आणि आता मला धुवायचे कपडे, बाबू लय मोठे कपडे.
हा, सगळं सगळं मोदक
तर तुम्ही व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.